प्रचंड मोठा निर्णय आलेला आहे आणि उद्धव ठाकरेंना प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. खरी शिवसेना एकनाथ शिंदेंचीच आहे आणि भरत गोगावले यांना प्रतोद म्हणून मान्यता दिलेली आहे. शिंदे गट हीच खरी शिवसेना आहे असा निकाल राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे. ठाकरेंना प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. गोगावलेंची नियुक्ती बरोबर, व्हीप त्यांचाच चालणार असं या ठिकाणी नार्वेकरांनी सांगितलेलं आहे. दोन गट आक्षेप घेऊ शकतात, पण विधिमंडळ बहुमत हाच खरा पक्ष आहे. विधिमंडळात ज्याची संख्या जास्त तोच खरा पक्ष आहे, म्हणून एकनाथ शिंदेंचीच खरी शिवसेना आहे. राहुल नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे. शिंदे गटाच्या बाजूने निकाल लागलेला आहे. त्यासोबतच शिंदेच्या आमदारांना अपात्र करता येणार नाही. दोन गट आक्षेप घेऊ शकतात, पण विधिमंडळ हाच खरा, विधिमंडळात ज्याची संख्या जास्त तोच खरी शिवसेना आहे आणि खरी शिवसेना एकनाथ शिंदेंचीच आहे. त्यासोबत शिंदेच्या आमदारांना अपात्र करता येणार नाही, नार्वेकरांचे या ठिकाणी निकाल दिलेला आहे. सर्वात मोठी बातमी आहे. 16 आमदार अपात्र करण्याची याचिका राहुल नार्वेकरांनी फेटाळलेली आहे आणि निकाल शिंदे गटाच्या बाजूने लागलेला आहे. भरत गोगावले हेच खरे प्रतोद असतील, त्यांचाच व्हीप मान्य असेल, खरी शिवसेना एकनाथ शिंदेंचीच असेल. या ठिकाणी नार्वेकरांनी शिंदे गटाच्या बाजूने निर्णय दिलेला आहे आणि शिवसेना मूळ राजकीय पक्ष हा शिंदेंचा आहे असा सर्वात मोठा निर्णय राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे.
In fact a register of service and receipt of the whip dated 21st June 2022 of the MLAs.
Shinde गटाच्या आमदारांना अपात्र करण्याची याचिका देखील फेटाळलेली आहे. विधानसभा अध्यक्षांना अधिकार असतात, याचिका देखील त्यांच्या अधिकारात फेटाळलेली आहे आणि एकनाथ शिंदेचे सर्वच्या सर्व आमदार पात्र झालेले आहेत.
Thus, the said document is unreliable and cannot be taken as proof of non-attendance of respondents in the meeting held on 21st June 2022.
16 आमदार या ठिकाणी अपात्र करण्याची udhhav thakre गटाची मागणी होती आणि ती याचिका फेटाळून लावलेली आहे.
Hence, on this count as well, petitioner's case that the respondents are liable to be disqualified for non-attendance of the meeting dated 21st June 2022 has to be rejected.
Eknath शिंदेचे सर्व आमदार पात्र झालेले आहे. खरी शिवसेना Eknath शिंदेचीच आहे. या ठिकाणी प्रचंड मोठा धक्का उद्धव ठाकरेंना या ठिकाणी Rahul नार्वेकरांनी दिलेला आहे.
Further, all the respondents have denied the receipt of any whip for attending the meeting on 21st June 2000 was sent via WhatsApp to all the respondents.
खरी Shiv Sena he शिंदेचीच आहे आणि त्यांना आम्ही राजकीय पक्ष म्हणून मान्यता देतोय. या ठिकाणी शिंदेंचे 16 आमदार पात्र आहेत असं या ठिकाणी विधानसभेच्या अध्यक्षांनी निकाल वाचन करताना घोषणा केलेली आहे.
Not forward material only suggest was sent to other Thus, the petitioner
यावरती तुमचं काय मत आहे, प्रतिक्रिया आहे? सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. ठाकरे गटाला धक्का बसलेला आहे.
served upon
तुमची खाली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की या ठिकाणी व्यक्त करावे.
directing Them to what was the real Shiv Sena political party when the rival factions emerged on 21st June 2022. Shri Sunil Prabhu ceased to be the duly authorized whip from 21st June 2022. Shri Bharat Gogawale was validly appointed as the whip of Shiv Sena political party on 21st June 2023. Shri Eknath Shinde was validly appointed as the leader of the Shiv Sena political party on 21st June 2023. Petition. Have the respondents incurred disqualification in terms of paragraph 21A of the 10th schedule of the Constitution on account of their acts, omissions and conduct? Petitioner has contended that the respondents disqualified on various grounds.
आपण बघतोय या ठिकाणी शिंदेच्या सेनेकडनं प्रचंड जल्लोष करण्यास सुरुवात झालेली आहे.
And respondents are recorded here and above.
Rahul नार्वेकरांनी Eknath Shinde गटाच्या बाजूनं अखेर निर्णय दिलेला आहे.
Various grounds on which the for disqualification is dealt with.
शिंदेची Shinde गट हीच खरी शिवसेना, rahul narvekar विधानसभा अध्यक्ष यांनी घोषणा केलेली आहे.
When alleged conduct purported becoming totally incommunicado attracts disqualification paragraph 2(1)(a) the 10th alleged conduct of the
Shinde गट हा हीच खरी Shiv Sena आहे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ही खरी शिवसेना नाही. मोठा निर्णय आलेला आहे, सगळ्यात मोठा निर्णय आलेला आहे.
becoming totally incommunicado attracts disqualification under paragraph 2(1)(a) of the 10th schedule.
आपण बघतोय rahul narvekar live बोलतायत.
The first ground on which the petitioner sought disqualification of the respondents is that the respondents became incommunicado. The submission cannot be accepted and the respondents cannot be held to be disqualified on this ground for the following reasons. The ground is a mere allegation and apart from mere assertion that the respondents have gone incommunicado, the petitioner has not put forth any evidence or material to substantiate it. For instance, the petitioner has not provided any material about who was sought to be contacted and by whom, when such an attempt was made, etc. A mere unsubstantiated statement that the legislators have gone incommunicado cannot even be a ground to attract disqualification under paragraph 21A of the 10th schedule. When rival factions emerge in a political party, especially within the leadership, it is possible for both. When the rival factions emerge, the submission of the petitioner that the respondents have gone incommunicado ceases to hold any meaning for the purpose of disqualification. On the 20th of June 2022, elections for the Legislative Council were held. Ravindra Phatak, MLC of the UBT faction, had gone to Surat and met Shri Eknath Shinde and other respondents. Also,